एक दिवसामध्ये तुम्ही करोनाच्या काळामध्ये पुरी न- न- संचारबंदी करू शकता, पण एक व्यक्तीला तुम्ही फाशीची सजा देऊ शकत नाही.
बंद केली. एकंदरीत काय भावना होत्या, आपल्या अपेक्षा काय या सगळ्या घटनेवरून? राज्य सरकारने कसे नियमात बदल केले पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
मालेगावमध्ये तीन वर्षाची चिमुकलीवर अ, शारीरिक अत्याचार करून तिच्या अ, म- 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 मारण्यात आलेला आहे. त्याचा मी खूप खंत वाटते. आणि आज महाराष्ट्र आपला आज महाराष्ट्र आपला कुठे चाललाय? हे मंत्री संत्री आमदार लोक, शासन प्रशासन कुठे चाललाय, काय करत आहे ते आपल्याला कळत नाही. आणि आज खूप मोठा प्रश्न आहे महाराष्ट्राच्या समोर. आणि जसे मी तळागाळामध्ये काम करताना बघितलेलं आहे, काल पण तुळजापूरमध्ये प्रेस कॉन्फरन्स घेतली होती की जे बीजेपीने एक ड्रग्ज माफियाला अ, जे विनोद गंगावणे आहे त्यांना अ, ते तिकीट दिली आहे नगराध्यक्षाची, ते जे ड्रग्ज माफिया आहे त्यांना तिकीट देतोय. आणि तळागाळामध्ये काम करताना मी बघितलेलं आहे की जसे हे मुली मुलगीची जे हत- हत्या झाली आणि एक चोवीस वर्षाचे मुलगीने त्याच्यावरती शारीरिक अत्याचार करून तिचा मर्डर केला. कसं केला? होशमध्ये होता की बेहोशमध्ये होता? दारू पिऊन केला, काय केला, नशेची गोळी खाऊन केला? आज महाराष्ट्रामध्ये सरकारला मी खूप मतलब एक कसं आज कसे सरकार चालली आहे, कसं शासन प्रशासन काम करत आहे खालची पातळीवर जाऊन, क्योंकि आज तळागाळामध्ये काम करताना मी बघितलेलं आहे की नब्बे टक्के जे बलात्कार आहे, जे छोटी चिमुकलीवरती जे अन्याय अत्याचार होत आहे ते कुठे ना कुठे शंभर टक्के नशेमध्ये होत आहे. त्याच्यासाठी आपल्याला जळापर्यंत पोहोचण्याची गरज आहे. आज आज एक तुम्ही एक दिवसामध्ये तुम्ही नोटबंदी करू शकता, एक दिवसामध्ये तुम्ही करोनाच्या काळामध्ये पुरी न- न- संचारबंदी करू शकता, पण एक व्यक्तीला तुम्ही फाशीची सजा देऊ शकत नाही, दारूबंदी करू शकत नाही. हे नकली दंदू नकली दारूचे कारखाने, खोटारडी दारू कोणाचे आहे? हे सगळे कारखाने कोणाचे बोलण्यावर चालत आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये? हे सगळे गोष्टीपर्यंत आपल्याला पोहोचावं लागेल तरी अशी छोटी चिमुकलीला न्याय मिळेल, नाही तो असंच आज खूप काही अशी अ, चिमुकलीवरती अन्याय अत्याचार झालेला आहे, पुढे पण होत राहणार आहे, क्योंकि हे नशेमुळे जास्त होत चाललाय. हे तळागाळामध्ये जाऊन मी स्वतःच्या डोळ्यातून बघितलेलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.